नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आलो आहो आहोत आपण चांदवड येथील रंगमहाला. तर याचं नूतनीकरणाचं काम अखेरच्या टप्प्यामध्ये आलं आहे. तर चला एक एक गोष्ट आपण बघूया. तर हा आहे मुख्य भाग वाड्याचा. पूर्वी या ठिकाणी कोर्ट होतं. तर चला एक एक गोष्ट बघूया. या ठिकाणी पॉलिश देण्याचं काम असं व्यवस्थित चालू आहे. यामुळे याला एक चांगली अशी ओळख पुन्हा मिळत आहे. खूपच छान प्रकारे याचं काम तयार केलं जात आहे. जुन्या काळात या ठिकाणी बघू शकता, जनावरांना बांधण्यासाठी देखील या ठिकाणी व्यवस्था आहे. खूपच छान अशा प्रकारे याचं बांधकाम केलं जात आहे. जर तुम्हाला ह्या वाड्याला व्हिजिट द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता. पूर्वी काम चालू असल्यामुळे हा राजमहल बंद होता, पण आता हा चालू करण्यात आला आहे. तर आपण जात आहोत मुख्य राजवाड्यामध्ये. आतील काम पूर्ण झालेलं आहे आता. खूपच छान प्रकारे याची जी डिझायनिंग वगैरे आहे आणि हे खांब तुम्ही बघू शकता सागवानामध्ये तयार करण्यात आलेले आहे. या ठिकाणी पाणी जाण्यासाठी ही व्यवस्था आहे. त्या ठिकाणी बसून महाराणी अहिल्याबाई होळकर सभा घेत असत. तर या ठिकाणी महाराणी अहिल्याबाई होळकर यांची राजगादी आहे. याच गादीवर बसून पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या आपल्या राज्याचा कारभार बघत असत.
तर हे जे बांधकाम आहे हे पूर्ण सागवानामध्ये केलेलं आहे. या ठिकाणी अनेक हौशी पर्यटक या ठिकाणी भेट द्यायला येतात. तर आपण आता जात आहोत काही गुप्त रूमा आहे त्या रूमांमध्ये. तर या ठिकाणी काही गुप्त रूम आहेत. या ठिकाणी हे कैद्यांसाठी असणारं जेल आहे. या ठिकाणी पूर्वी कैदी ठेवले जात. अट्टल अशा गुन्हेगारांना तुम्ही बघू शकता किती मजबूत कड्या त्यावेळेस तयार करण्यात आलेल्या होत्या. बघा, एकदम मजबूत असं जेल हे आहे. या ठिकाणी काही गुप्त भुयारी मार्ग देखील आहेत. हे जेल त्यावेळेस या ठिकाणी देखील छान असं काम करण्यात आलेलं आहे. जुन्या वेळेसची कडी, को किती अट्टल अट्टल कैदी या ठिकाणी कैद असतील. काळाचा महिमा काळच जाणे. तर या ठिकाणी याच्या मजबूतीचा आपल्याला अंदाजा येऊ शकतो. अट्टल गुन्हेगारांना या ठिकाणी ठेवलं जायचं. दरोडेखोर वगैरे जे असतील त्या काळामध्ये त्यांना इथे कैद करून ठेवल्या जायचं. सर माहिती.
त्या दरबार हॉलमध्ये त्या काळामध्ये नॅचरल कलरमध्ये रामायण, महाभारत, विष्णू पुराण ही सगळी चित्र तिथं रंगवलेली आहेत.
हां.
आजही काही चित्र सुस्थितीत आहे, काही चित्र खराब झाली.
हो हो.
अशी वास्तू, रंगकाम केलेली वास्तू भारतामध्ये कुठंही नाही.
हां हां.
हा होळकर वाडा आहे. फक्त या वाड्यामध्ये त्या दरबार हॉलला रंगकाम, नैसर्गिक रंगात केलेलं काम आहे, म्हणून याला रंगमहाल म्हटलं गेलं.
बरोबर. हां. हं, हं.
अदरवाईज हा होळकर वाडाच आहे, पण रंगशैलीमुळे याला रंगमहाल हे टोपण नाव ओळखलं गेलं.
बरोबर. हो सर, आपलं नाव काय?
मी प्राचार्य दत्तात्रय बारगळ,
छान माहिती दिली आपण. हो हो, बारगळ.
Bargal, B R G A L, Bargal.
हां हां. हो हो. सर, अजून काय माहिती देता येईल तुम्हाला या वास्तूविषयी?
भरपूर आहे, दिवसभर भरपूर आहे, खूप आहे.
हां हां हां.
आता एक म्हणजे हा चौथा ग्रुप आहे आता जो सकाळपासून आला.
हो हो.
हा दर रविवारी फक्त आम्ही इथं असतो. मी दर रविवारी इथं देत असतो लगेच सकाळपासून ती माहिती आपण.
बरं. बरं बरं. ठीक.
हां.
जुनं पालखीला लागण्यासाठी जे असतं लाकूड मोठ्या स्वरूपात सुस्थितीत इथं आहे. तर हा हे आतले रूम वगैरे तुम्ही बघू शकता. या ठिकाणी काही सागवानी लाकडं वगैरे पडलेले आहे. हा आतला भाग. या ठिकाणी अहिल्याबाई होळकर स्वतः राहायच्या.
इकडं.
हो, या ठिकाणी हा मधला भाग वाड्याचा.
काय हा का खरं इकडं काय इकडं रूम आहे तो सामान सुमान ठेवलं बाटल्या बिटल्या पंधरा. याचं झालं ना, झालं ना, घेतलं ना देवेंद्र पडत मग
या इथं बसण्यासाठी व्यवस्था केली आहे. काही सरदारांची जी अंतर्गत बैठक व्हायची तर या ठिकाणी राजा किंवा मुख्य सरदार बसत असेल, मग इथून मीटिंग सुरू व्हायची.
त्याच्यामध्ये.
या ठिकाणी गुप्त भुयारे आहे.
हो, कुठे पण नका जाऊ.
मोबाईल पडल, येड्यावर नको करू.
हो, नका ना.
तर ही गुप्त भुयारे आहे. या ठिकाणी धन वगैरे या गोष्टी पूर्वी ठेवल्या जायच्या. तर या ठिकाणी एक गुप्त भुयार आहे. या ठिकाणी महत्त्वाच्या वस्तू वगैरे ठेवल्या जायच्या. तर पुढं जायची माझी हिंमत होत नाहीये, तरी पण मी करतो. तर ही काळी कोठरी आपण म्हणू शकतो. या ठिकाणी जुन्या कैद्यांना बांधलं जायचं. बघा, मी झूम करतोय. जुन्या काळात जर एखाद्या कैद्याला गंभीर अशी स्वरूपाची शिक्षा द्यायची असेल तर या ठिकाणी ठेवलं जायचं. कालकोठरी. तर हा आहे वाड्याचा बाहेरचा भाग. ठीक आहे, इकडं इकडे तर या ठिकाणी चांदवड तालुक्यातली सर्वात मोठी बारव या ठिकाणी बांधण्यात आली आहे, जिला असं म्हणतात की आजही पूर्ण चांदवडला या बारवेमधनं पाणी देण्यात येतं.
फोटो.
राव बेरा. तर चाललो आहोत चांदवड येथील ऐतिहासिक सर्वात मोठ्या बारवेकडे. या बारवेमुळं पूर्ण चांदवडला आजही पाणी जातं. तर या ठिकाणी पूर्वी खूप सारे झाडं वाढलेले होते, आता ते बरेचसे तोडण्यात आले आहे. त्यामुळं हा ही विहीर बऱ्यापैकी सुस्थितीत आहे. मागवे. तर ही जी बारव आहे हिला उतरण्यासाठी जागा आहे आणि हिला कायम पाणी असतं. दोन हजार अकरामध्ये जो काही दुष्काळ पडला होता त्यावेळेसही या विहिरीला चांगलं पाणी होतं. तुम्ही बघू शकता किती मोठी ही विहीर आहे.